लोकांना वाचवायला आम्ही मदत करत आहे. तर कोणी येऊ नये दुगडवाडीला. ए, त्याला पकड.
नमस्कार, सध्याला मी दुगरवाडी तिथे वॉटरफॉल आहे तिथे आलेलो आहे. पण तुम्ही बघू शकता, इथे भयानक असं प्रकारचं पूर आलेलं आहे. आणि या पुरात झालेलं काय की बरेचसे 20 ते 25 मुलं तिकडे अडकलेले आहेत. त्याच्यात 3-4 मुली पण आहेत. आणि काही मुलांना वाचवण्याचा प्रयत्न केला. ते मला वाटतं एक 10 ते 12 मुलं होते, त्यांना वाचवलंय. एक मुलगा अक्षरशः वाहून गेला होता. म्हणजे ही खरं तर निसर्गाशी आपण चेष्टा करतो आणि गमती जमतीमध्ये काहीतरी निर्णय घेतो, त्यामुळे अशी घेऊ नये. थोडी काळजीपूर्वक या गोष्टी घ्याव्यात. आणि जी लोक या वॉटरफॉलला या 2-3 दिवसात येणार असतील त्यांनी कृपया येऊ नये. तुम्ही बघू शकता, भयानक प्रवाह आहे तिकडे. इथे सुद्धा प्रवाह खूप आहे, मुलं बरीचशी अडकलेली आहेत. त्याच्यामुळे आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
भरपूर पाण्याचा ताकदीने पाणी पडू राहिलं खालून. भरपूर रिस्क आहे, कोणी येऊ नये दगडवाडीला. तर 40 लोक फसलेले आहे त्याच्यामुळं.